जुळून येती लग्नगाठ भाग 14. साऊ बोलली, ऐका ना, एकदा डॉक्टरकडे जाऊया का? अर्जुन बोलला, बघतो. तो आपल्या भावनांना लपवत म्हणाला. साऊ बोलली, बघतो वगैरे काही नाही, आजच जाऊया. घरी कुणाला माहीत आहे का? इथे कोणी आहे का? अर्जुन बोलला, मी एकटाच असतो इथे. सायली, तो खोल आवाजात म्हणाला. तसे तिच्या पोटात कालवा कालवी झाली. साऊ बोलली, मी येऊ का तुमच्यासोबत? तिने कसेतरी चाचरत विचारले. अर्जुन बोलला, सोबत? सोबत तर कधीच सुटली नाही का आपली? मग कशाला परत त्याची सवय लावून घ्यायची? मी एकटाच बरा आहे. तो बोलून तिथून निघून गेला. तिला मात्र काळजात चर झाले होते. डोळे भरून आले होते. तितक्यातच तिचा मोबाईल वाजला. साऊ बोलली, अगं मोनिका, कुठं आहेस तू? मोनिका बोलली, मी घरी आले. साऊ बोलली, तू घरी कधी गेलीस? मी इथे तुझी वाट बघत होते. साऊ, मोनिकाचा रडण्याचा आवाज येत होता. साऊ बोलली, मोनू काय झाले गं? अगं का रडत आहे? तीही घाबरली. मोनिका बोलली, साऊ अगं एक प्रॉब्लेम झाला आहे. माझी लहान बहीण श्वेता जिन्यांवरून पडली आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. ती अजूनही बेशुद्धच आहे गं. मी आता पप्पांशी बोलत होते. मला ऑफिसमध्ये त्यांचा फोन आला होता. मी तुला सांगायला येणारच तर तू मीटिंगमध्ये होतीस. मग तुला मेसेज केला होता आणि घरी जायला निघाले. मोनिका रडत सांगू लागली. काय? साऊ ही प्रचंड घाबरली होती. मोनिका बोलली, हो साऊ, मला निघावे लागेलच आजच पुण्याला जायला. साऊ बोलली, तू थांब, मी निघते आणि फ्लॅटवर येते लगेच. सायली घाईघाईने ऑफिसमधून निघाली. कॅबसोबत होती पण एकही मिळेना. काही वेळाने एक कॅब कशीतरी मिळाली. फ्लॅटवर पोचली तर मोनिका नुसतं रडत होती. तिने तिला बघताच घट्ट मिठी मारली. साऊ बोलली, रडू नकोस गं, सगळे नीट होईल. ओके म्हणू, तू सुट्टीचे सांगितलेस का स्वामी सरांना? मोनिका बोलली, नाही साऊ, मला काही सुचत नाही आहे. ऑफिसमध्ये मला पप्पांचा फोन आला, मग मी सरांकडे गेले तर ते अर्जुन सरांसोबत मीटिंगमध्ये होते. मग त्यांना कसे डिस्टर्ब करणार? आता काय करू? साऊ बोलली, बरं थांब, काय करावे? त्याचा नंबर आहे ना तुझ्याकडे? मला दे, मी बोलते. मोनिका बोलली, साऊ हो देते, पण ऐक ना, त्यापेक्षा अर्जुन सरांना कॉल करूया का गं? तू कर ना प्लीज. ते बोलतील स्वामी सरांशी. मला तर तुलाही तेथे एकटीला सोडून जायला नको वाटत आहे गं. मला काही सुचत नाही आहे. काय करू साऊ मी, सांग ना तू. मोनिका खूप पॅनिक झाली होती. साऊ बोलली, मोनू अगं असे हातपाय गळून नको चालणार. थांब ना, मला विचार करू दे ना काय करायचे नाही ते म्हणून. मलाही काही सुचेना झाले.
साऊही कसेतरी आपले रडू आवरत होती. तितक्यातच तिचा मोबाईल वाजला. मोनिका बोलली, साऊ कुणाचा आहे गं? साऊ बोलली, अर्जुन. ते का मला कॉल करत असतील? इतक्या महिन्यात नंबर असूनही त्यांनी मला कधीही एकदाही कॉल केला नाही गं. आज का बरं केला असेल मग आजचा? मोनिका बोलली, बघ ना काय म्हणत आहेत ते. मला तर त्यांचा आधार वाटत आहे आत्ता. मोनिका परत रडू लागली. साऊ बोलली, थांब एक मिनिट तर थांब ना. तू पाणी घे आणि शांत हो. जाऊन तुझी बॅग भर, मी आलेच लगेच. ती तिच्याशी बोलून पटकन किचनमध्ये निघून गेली. साऊ बोलली, हॅलो. अर्जुन बोलला, hello Sayali, are you okay? त्यांचा घाबरलेला आवाज तसे तिला हुंदकाच दाटून आला. Hello Sayali, are you there? Sau बोलली, अर्जुन. तिचा पूर्ण रडवलेला आवाज आला तसे त्याला धसकाच झाला. अर्जुन बोलला, तू ठीक आहेस ना गं? कुठं आहेस तू? काय झालं आहे? सांग ना मला, काय झालं? ऑफिसमधून तू निघताना खूप टेन्शनमध्येच वाटत होतीस. कॅबची वाट बघत होतीस तेव्हा मागून मी कार घेऊन येतच होतो तेव्हाही बघितले मी तुला. आवाज देत होतो पण तू तोपर्यंत बसून निघून गेली होती. काही झाले का गं? सांग मला काही असेल तर. आवाज का असा येतोय तुझा? पिक अप यार, मला टेन्शन येत आहे. तो अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होता. साऊ बोलली, अर्जुन, मोनिकाच्या घरी प्रॉब्लेम झाला आहे. हे इथे असे नवीन शहरात आम्हाला दोघींना काही सुचेना झालेलं आहे. मोनिका तर नुसतं रडत आहे. मला तिला कसे सांभाळू, काय करू काहीच कळत नाही आहे. ती रडत रडत बोलत होती. अर्जुन बोलला, ओके, हे बघ आधी शांत हो. मला तुझा ॲड्रेस पाठव, मी येते तिथे. You are a strong girl Sau. तू मोनिकाला सांभाळ. साऊ बोलली, तुम्ही लवकर या ना अर्जुन. मोठमोठे अश्रू डोळ्यातून काढत ती म्हणाली होती. अर्जुन बोलला, यस, हे बघ निघतो लगेच, मी येते लगेच. तू पटकन ॲड्रेस पाठव मला. आणि मी आहे ना, अजिबात रडू नकोस. चल बाय. तू येतोय हे ऐकूनच तिच्या डोक्यांवरचे ओझे हलके झाल्यासारखे वाटत होते. तिला एकदम छान वाटत होतं. त्यांना शब्दांनी खूप मोठा आधार वाटला. तिने डोळे पुसले आणि मोठा श्वास घेऊन स्वतःला नॉर्मल केले. कारण आता बाहेर जाऊन मोनिकाला आधार द्यायचाच होता. मोनिकाला तो येत आहे, सगळे हँडल करेल, समजावून थोडे शांत करेल.
थोडं पाणी प्यायला देऊन तिचा हात घट्ट पकडून ती बसलेली होती. तितक्यातच बेल वाजली. तिने घाईघाईने जाऊन दरवाजा उघडला. साऊ बोलली, अर्जुन. तिचे त्याला बघून अवनासन गळाले. अर्जुन बोलला, काळजी करू नकोस, मी आलोय ना आता. बिलकुल रडायचं नाही, मी करतो सगळं हँडल. तू मोनिकाला बोलवून आण आधी. त्याने हलकेच तिच्या केसांवर थोपटले. तसे डोळे पुसत ती हो म्हणून आत गेली. अर्जुनने मोनिकाकडून सगळी सिच्युएशन समजून घेतली. पटापट स्वामींशी बोलून तिची सुट्टी मंजूर केली. तिच्याकडून तिच्या बहिणीला ॲडमिट केलेल्या हॉस्पिटलचा पत्ता घेऊन नंबर शोधला. लकीली त्याचा मित्र शिव त्याच हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करत होता. त्यामुळं त्याला कॉल केला त्यांनी. त्याला सगळं माहिती सांगितली आणि त्याच्याशी सविस्तर बोलून घेतले. अर्जुन बोलला, मोनिका काळजी करू नकोस, माझे बोलणे झालेले आहे. तू एकदम शांत हो. शिव माझा खास मित्र आहे, तो स्वतःही केस हँडल करेल असा म्हणाला. ओके, काहीही लागले तरी मला लगेच कॉल कर. तुझे ट्रॅव्हल्सचे बुकिंग केलेले आहे, स्वामींशी मी बोलून घेतलेले आहे. जोपर्यंत तुझी बहीण हॉस्पिटलमध्ये आहे तू तोपर्यंत सुट्टी घेऊ शकतेस. त्यानंतरही तुझी जर तिथे गरज असेल तर मला फक्त एक कॉल कर. तुला घरूनच तिकडूनच काम करता येईल का ते मी बघतो. आणि ठीक आहे. अर्जुन इतक्या प्रेमाने समजावून सांगून तिच्याशी बोलत होता की तिला भरूनच आले होते. साऊची तर नजरच हटत नव्हती त्याच्यावरून. अर्जुन बोलला, पैसे वगैरे काहीही हेल्प लागली तर मला नक्की कळव, मी काहीतरी मदत नक्की करेल. सिनियर म्हणून नाही तर एक मोठा भाऊ म्हणून हक्काने सांग हा मोनिका. मोनिका बोलली, ओके, don't वरी, श्वेता एकदम ठणठणीत होईल, मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं आता अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि तू रडू पण नकोस. तो हलकेच्या तिच्या डोक्यांवरून हात ठेवत म्हणाला. मोनिकाचे डोळे पाण्याने पूर्ण भरून आलेले होते. मोनिका बोलली, अर्जुन सर तुम्ही खरंच देवासारखे धावत आला आहात, नाहीतर मला तर काही सुचत नव्हतं. Thank you so much. तुमचे आभार कसे मानू मलाच काही समजत नाही आहे. अर्जुन बोलला, बस बस यार, काय तू आभार वगैरे, आताच तुला लहान बहीण म्हणालो ना मग. तो हलकेच हसत म्हणाला. तसे तिच्याही चेहऱ्यांवर हलकेसे हसू पसरले.
किती समजूतदार आणि प्रेमळ आहात तुम्ही अर्जुन. खूप खूप आधार वाटतो तुमच्या नेहमीचा. प्रत्येक मुलगी आपल्या जोडीदारांमध्ये कुठेतरी आपल्या वडिलांना शोधत असते. माझ्यासाठी माझे बाबा एक आदर्श पुरुष आहेत आणि मला आपल्या अगदी पहिल्या भेटीपासूनच तुमच्या मनातल्या प्रत्येक गुणात त्यांचा भास होतो. बाबांचे आईवर झाले असलेले जीवापाड प्रेम, तिची छोट्या छोट्या गोष्टींमध्येही अतीव काळजी घेणं, तिच्या मनाचा विचार स्वतःच्या आधी करणे, तिला कायम समान हक्क आणि वागणूक, हुशार, कर्तबगार, हळवे पण तितकेच एक खंबीर आधारस्तंभ, तुम्ही अगदी तसेच आहात अर्जुन. का देवाने माझ्यापासून तुम्हाला हिरावून घेतले असेल? का आपली जुळवून आलेली लग्नगाठ अर्ध्यावर तुटली असेल? का अर्जुन, का? साऊने नकळत डोळे पुसले. मोनिका बोलली, सर. अर्जुन बोलला, मोनिका, आपण ऑफिसमध्ये नाही आहोत. मला अर्जुन म्हण, आवडेल मला तसं. बोल अर्जुन, काही प्रॉब्लेम नाही आहे. मोनिका बोलली, हो म्हणजे मी पुण्याला जात आहे, पण साऊ ही इथे एकटीच आहे. तुम्ही आहात अर्जुन, त्यामुळे तशी मला तिची काहीच काळजी वाटणार नाही. थोडे लक्ष ठेवा तिच्यावर. ती कधीच अशी एकटी राहिलेली नाही आहे. साऊ बोलली, मोनू, वेडी आहेस का गं तू? तू खरंच वेडी आहे. अशा परिस्थितीतसुद्धा तुला माझी काळजी वाटते. साऊने डोळ्यात पाणी आणून तिला मिठी मारली. अर्जुनलाही तिचं फार कौतुक वाटले. अर्जुन बोलला, मोनिका, तू तिची काळजी करू नकोस. तुझ्या मैत्रिणीला काहीही लागले तरी मी आहे. I am just a call away. Okay, तू आता फक्त आणि फक्त तुझी आणि आई बाबा आणि बहिणींची काळजी घे. साऊ बोलली, हो मोनू, अर्जुन बरोबर बोलत आहात. मला तिकडं काय काय होते ते कळवत राहा. तसे मोनिकाने मान डोलावली. अर्जुन बोलला, बरं, आपल्याला एका तासात निघावं लागेल. तुम्ही बॅग पॅक करा, तोपर्यंत मी आपल्यासाठी काहीतरी जेवायचे घेऊन येतो. आलोच लगेच. अर्जुन बोलला. बाहेर पडला. साऊ बोलली, चल मोनू, आधी घरी फोन करून काकांना कळव तू येत आहेस ते. मी तुझी बॅग भरते, चल. मोनिकाने घरी कॉल करून सगळे सांगितले. तसे ती येत आहे आणि डॉक्टरही इतक्या ओळखीचे आहेत हे ऐकून घरच्यांनाही आधार आला. मोनिका बोलली, साऊ. साऊ बोलली, हां बोल ना. हे बघ, तुझा मोबाईल चार्जर येथे या छोट्या कप्प्यात ठेवलेला आहे. नाहीतर शोधत बसशील. मोनिका बोलली, बाबा म्हणाले ट्रीटमेंट सुरू केलेली आहे आणि खूप छान प्रोग्रेस आहे. आता कुठे हे ऐकून बरे वाटत आहे गं मला. टेन्शन कमी झाल्यासारखं. Thanks साऊ. तू आणि अर्जुन नसता तर मी काय केले असते गं. साऊ बोलली, अगं काय thanks, काय वेडाबाई आहेस गं तू. माझीच आहेस ना तू. आणि आता अर्जुनही तुला बहीण मानलेला आहे बघ. मस्त ओवाळणी घे भाऊजेला त्याच्याकडून.
साऊ हसत म्हणाली. तसे मोनिकाच्याही चेहऱ्यावर हसू आले. बघ हसलीस की किती गोड दिसतेस. तू रडत जाऊ नकोस गं मोनू, मला नाही बघवत. तू अशी मस्ती करताना, मला ओरडतानाच भारी वाटतेस. तिचे गाल ओढत ती म्हणाली. मला पण, मोनिका हसत म्हणाली. साऊ बोलली, चल बॅग भरून झाली आहे, अर्जुन येतच असतील. मोनिका बोलली, साऊ. साऊ बोलली, हां. मोनिका बोलली, तू अर्जुनना सगळे सत्य सांगून टाक ना. साऊ बोलली, हे काय आता मध्येच? मोनिका बोलली, मध्येच नाही गं, खूप दिवसांपासून माझ्या हेच डोक्यात येत आहे. एकदा तर वाटले मीच जाऊन त्यांना सगळं सांगून टाकते. साऊ बोलली, मोनू नाही हा, अजिबात असा विचार जरी केलास ना तरी बघ. साऊने आवाज वाढवला. मोनिका बोलली, शांत हो माते, मी नाही सांगणार, कारण तू इतक्या विश्वासाने मला सगळं सांगितले आहेस आणि मी असे केले तर तो तुझा विश्वासघात केल्यासारखे होईल ना. पण म्हणूनच तू तरी सांग ना गं त्यांना खरे काय आहे ते. साऊ बोलली, नको गं मोनू, आहे ते ठीक आहे. ती खाली मान घालून म्हणाली. मोनिका बोलली, काय ठीक आहे, नुसती झुरत आहेस तू त्याच्यासाठी आणि ते तुझ्यासाठी. मी अगदी मनापासून सांगते साऊ, अर्जुनसारखा जोडीदार तुला शोधूनही नाही सापडणार आणि जरी सापडला ना तरी तू अर्जुन सोडून दुसऱ्यावर कुणावरही प्रेम करू नाही शकणार. तुला समजत नाही का तू किती जास्त गुंतली आहेस त्याच्यात? आणि हे ते तर खूप खूप तडफत आहे तुझ्यासाठी गं, तुझी साथ मिळावी म्हणून. नको गं इतका त्रास स्वतःला देऊ आणि त्यांनाही. साऊ बोलली, तुझे सगळं पटतंय गं म्हणू मला, पण मी पण हतबल आहे गं. जेव्हा केव्हा अर्जुनकडे उडली जाते, आईबाबांचा विचार मनात येतो. त्यांना झालेला त्रास, मनस्ताप, त्यांनी भोगलेल्या यातना सगळं आठवतं गं मला. आणि मग स्वतःलाच दोषी वाटतं की मी अर्जुनबद्दल असा विचार परत कसे काय करू शकते. तिचे डोळे पाणावले, तिला रडू येऊ लागलं. मोनिका बोलली, अगं पण आईबाबांना तू सुखी झालेलंच हवं आहे ना गं. आईबाबांना बी वाटतं तू सुखी राहावं, आनंदी राहावं आणि तुझे सुख फक्त अर्जुनसोबतच आहे. आयुष्यात प्रत्येकालाच खरं प्रेम मिळतं असे नाही साऊ. देवाने तुला दुसरी संधी दिली आहे ती मिळवण्यासाठी, ती अशी सोडू देऊच नकोस गं. आईबाबांचा विचार येणं बरोबर आहे तुझे, पण तू मला सांग की त्यांना जेव्हा कळेल की तू अजूनही अर्जुनमधून बाहेर पडलेली नाहीस आणि केवळ त्यांच्यासाठी दुसऱ्या मुलाशी तडजोड म्हणून लग्न करत आहेस, तर त्यांना आयुष्यभर हे दुःख सतावत राहील की आपण आपल्या मुलीचे मन ओळखूच शकलो नाही असं वाटेल ग त्यांना. आणि या सगळ्यात त्या बिचाऱ्या अर्जुनची काय चूक आहे ग?
तो किती प्रेम करतो तुझ्यावर. खूप मोठा अन्याय केला आहेस तू त्याच्या सत्य न सांगून, त्याचे प्रेम न स्वीकारून. एकदा बोल ना गं त्याच्याशी, प्लीज प्लीज. मला तुम्ही दोघी एकत्र आलेले बघायचे आहे. असे मस्त तुम्ही दोघी हातात हात गुंफलेले, एकमेकांच्या मिठीत विसावलेले, दोघांच्या चेहऱ्यांवर आलेले गूढ हसू मला बघायचे आहे. साऊ, मोनिका कळकळीने तिला समजावत होती. साऊ बोलली. मोनू. साऊचे डोळे पाणावलेले. तितक्यातच बेल वाजली. साऊने पटकन आपले अश्रू लपवले आणि दार उघडायला गेली. अर्जुन जेवण घेऊन आलेला होता. त्याला समोर बघून तिला अजून जास्त भरून आले होते. तो आत आला, पण तिच्या चेहऱ्यावरचे दुःखी, वेदनेने भरलेले भाव त्याने लगेच टिपले. मोनिका पटकन पार्सल घेऊन आत गेली. साऊ मनातल्या मनात भावना दाबत होती. त्याला जाणू न देता स्वतःवर कसेबसे संयम ठेवत होती. मोनिकाचे वाक्य कानात घुमत होते. त्याच्याशी तुटक वागणे जमेलच नव्हते. त्याच्यापासून चेहरा फिरवून खाली मान घालून अस्वस्थ अशी ती उभी होती. तो तिच्या समोर आला. अर्जुन बोलला. साऊ, are you okay? तो काळजीने म्हणाला तसे तिला भावना अनावर झाल्या. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे मान वर करून बघितलं. त्याच्या डोळ्यात दिसणारे प्रेम आणि काळजी. त्याला बरे वाटत नसतानाही तो आपल्यासाठी, मोनिकासाठी किती धावधाव करत आहे हे बघून जीव तुटला तिचा. नाहीच ताबा राहिला तिचा ते बघून. साऊ बोलली. अर्जुन. तिने झटकन त्याला मिठी मारली. तो शॉकच झाला. काही सेकंद तर त्याला समजायलाच गेले की नक्की काय घडले. अर्जुन बोलला. सगळं ठीक आहे ना साऊ? तो काळजीने म्हणाला. हम्म. तिने हलकेच त्याच्या छातीजवळ नाक घासले आणि हात त्याच्या पाठीवर इतके घट्ट रोवले की तोही शहारला. तिचा स्पर्श मानेजवळ, छातीजवळ जाणवला तसे तोही धुंद झाला. तो आपल्या हातांचा विळखा तिच्याभोवती घालणार तोच मूव्ही थिएटरमध्ये त्याने तिला मिठी मारल्यावर तिने त्याला झटकले त्याला आठवले. तिच्या आयुष्यात दुसरे कोणी आले आहे हे आठवले आणि आपले पुढे घेतलेले हात तसेच मागे घेतले. तिलाही ते जाणवले. तिने हलकेच मान वर करून त्याच्याकडे बघितलं. तो एकटक तिला बघत होता. तिच्या जवळ येण्याने त्याच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव तिने टिपलेच. साऊ बोलली. अर्जू. त्याच्या डोळ्यात बघत ती म्हणाली. एवढ्या दिवसांनी तिच्याकडून अर्जू नाव ऐकून मनात आनंदाचे कारंजे फुटले. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले होते. बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम ठरलेल्या होत्या. अर्जुन बोलला. परत एकदा घे ना नाव.
त्याचे गोड नाव अर्जुन आणि तिचे लाल झालेले गाल. साऊ बोलली, अर्जू. आंतरिक समाधान मिळाले त्याला त्या गोड हाकेने. अर्जुन बोलला, सॉरी, तुला मूव्ही थिएटरमध्ये खूप जास्त बोलून गेलो ना? राग आला ना माझा? हळव्या आवाजात म्हणाला. साऊ बोलली, नाही. तिने हलकेच तसे त्याच्या मिठीत मान घुसडली तसे त्याला जबरदस्त शहारा आला. तिच्या स्पर्शाने अंग अंग मोहरून गेले होते. स्वतःवर संयम ठेवणे केवळ अशक्य झाले होते. अर्जुन बोलला, डोंट साऊ. साऊ, तो कसेतरी म्हणाला. साऊ बोलली, ऐक ना, तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे अंकितबद्दल. ती हलकेच मान वर करून त्याच्याकडे बघून म्हणाली. तसे तो गोंधळलाच. साऊ बोलली, हो अर्जुन, तुम्ही वेगळा अर्थ घेतलेला आहे आमच्या नात्यांचा. तो अर्जुनही संभ्रमातच होता. तिला एक भुवई उडवून हे खरे आहे का असे विचारत होता. तिने होकारार्थी मान हलवली. साऊ बोलली, अंकित माझा फक्त खूप चांगला मित्र आहे. माझ्या आयुष्यात तुम्ही सोडून अजूनही दुसरे कोणीही आलेले नाही आहे अर्जुन. डोळ्यात काठोकाठ पाणी आणत ती म्हणाली. किती किती त्रास करून घेतला होता त्याने अंकित आणि ती असा विचार करून. जीव तीळ तीळ तुटला होता दोघांना एकत्र बघून. पण आता तिच्याकडून हे ऐकून त्या सगळ्या वेदनांवर फुंकर घातली गेली होती. किती शांत आणि समाधान वाटत होते मनाला हे ऐकून की तिच्या आयुष्यात तो सोडून दुसरे कोणीही नाही. त्याला आपल्याच कानावर विश्वास बसत नव्हता. अर्जुन बोलला, खरं साऊ? तिच्या डोळ्यात एकटक बघत तिला म्हणाला. हो. तिनेही तसे पाणावलेल्या डोळ्यांच्या पापण्या फडफडल्या. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आले. कित्येक दिवसांनी, वर्षांनी जे बघण्यासाठी ती अक्षरशः चातकासारखी वाट बघत होती. जीव ओवाळून टाकला असे त्याचे गोड सुंदर हास्य बघून त्याच्यावरून जराही नजर हटवावी वाटत नव्हती तिला. साऊ बोलली, एकदा जवळ घ्या मला अर्जू. खूप खूप त्रास होतोय. I need you. तिने त्याचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि ओढून आपल्या पाठीवर ठेवले आणि परत एकदा त्याला मिठी मारली. तसे त्याचा ताबा सुटला. तिच्या आयुष्यात अंकित नाही हे ऐकून त्याचा आनंद अगदी उंच शिखरावर पोचला होता आणि आता ती स्वतःहून त्याच्या जवळ आलेली बघून त्या आनंदाने परमोच्च बिंदू गाठला होता. तिला जितके आपल्या जवळ घट्ट ओढून घेता येईल तितके त्याने घेतले. तिचा अंगभर स्पर्श होताच त्याचे रोमरोम आनंदाने फुलून गेले होते. तीही शहारली. डोळे मिटून त्यांचा स्पर्श आठवून ठेवत होती. मोनिका किचनमधून बाहेर येत होती तोच समोर दोघांना असे एकमेकांच्या जवळ बघून तिचे डोळे आनंदाने पाणावले. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.